ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घरावरून जाणारी तेहतीस केव्हीची लाईन पर्यायी मार्गाने टाकावी अन्यथा आंदोलन. कुरुंदवाड येथील अक्षय शिकलगार यांच्या निवेदनाद्वारे इशारा. कुरुंदवाड येथील शिकलगार वसाहत येथील शिकलगार कुटुंबियांच्या घरावरून तेहतीस केव्हीची वीज वितरण लाईन जात असून वीज वितरण कंपनीने ही लाईन येथून न टाकता पर्यायी मार्गाने टाकावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा निवेदनाद्वारे अक्षय अनिल शिकलगार यांनी दिलाय.
या निवेदनात त्यांनी येथील शिकलगार वसाहत येथे आम्ही राहत असून आमच्या घरावरून तेहतीस हजार केव्हीची वीज वितरण कंपनीची लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. या लाईनमुळे आमच्या कुटुंबातील लोकांना तसेच आमच्या जनावरांना जीवितहानी पोहोचू शकते, तरी ही लाईन टाकण्यात येऊ नये. या तेहतीस हजार केव्ही लाईनचे काम पूर्ण झाल्यास पुढील होणाऱ्या धोक्यास सर्वस्वीपणे वीज वितरण कंपनी जबाबदार असेल. याची जबाबदारी वीज वितरण कंपनी घेणार का? त्यामुळे सदर लाईनचे काम करण्यास आमचा सक्त विरोध आहे. सध्या हे काम सुरू असून हे काम त्वरित थांबवावं किंवा पर्यायी मार्गाने टाकावे, अन्यथा आम्हाला आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करून आत्मदहन करावं लागेल. यानंतर उद्भवणाऱ्या कायदा सुव्यवस्थेस सर्वस्वी वीज वितरण कंपनी जबाबदार असेल. तरी लाईन टाकण्याचं काम त्वरित थांबवावं असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या निवेदनाच्या प्रती पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता जयसिंगपूर, उपकार्यकारी अभियंता शिरोळ, शाखा अधिकारी शिरोळ, सहाय्यक अभियंता कुरुंदवाड यांना देण्यात आले आहेत.
नमस्कार, माझं नाव अक्षय अनिल शिकलगार. मी शिकलगार वसाहतमध्ये राहत आहे. अ, गेले आठ दिवस झालं आमच्या शिकलगार वसाहतमध्ये लाईन टाकण्याचं काम चालू आहे आणि पहिलं आमच्या घरावरती जुनी लाईन अकरा हजार व्होल्टेजची होती, ते आता समाजाच्या व- आता अक- ते अकरा हजारच्या ऐवजी तेहतीस हजार आता टाकत आहे आणि भविष्यात त्या त्या तारेचा आम्हाला धोका आहे आणि आता देखील त्या तारेचा धोका आहे. ते मी एम एस सी बीला विनंती करतो की की यातनं आपण काय तर मार्ग काढून पर्यायी मार्गानं हा लाईन वळवून दुसरीकडे घेऊन जावा असं माझी विनंती आहे. आम्ही शिरोळ येथे शिरोळची लाईन आहे ती आम्ही शिरोळ इथे या ठिकाणी पण निवेदन दिलेलं आहे, कुरुंदवाड एम एस सी बीमध्ये पण निवेदन दिलेलं आहे आणि जयसिंगपूर एम एस सी बीमध्ये निवेदन दिलेलं आहे. याने विचार करण्यात यावा, अन्यथा नाहीतर याचा दुष्परिणाम होणार हे आम्हाला शंभर टक्के माहीत आहे.
या निवेदनावर अक्षय अनिल शिकलगार, प्रकाश फरीद शिकलगार, सुनील फरीद शिकलगार, अनिल फरीद शिकलगार यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.